ते त्या भूषणला म्हणा थांबावं, त्या भूषणला थांबायचं सांगा. भूषणला म्हणा. भूषण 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 भूषण. वा वा वा. हे सगळे आडवीच उभारले.
आता तुमच्याकडे रोज निवेदन येतात, तरी देखील पाणी हा प्रश्न वेगळा म्हणून साहेबांनी डायरेक्ट सांगितलं की हे पत्र देऊन टाका आणि पैसे देऊन टाका. म्हणजे पैसे देऊन इकडे आले की बाबा आम्ही देतो करतो म्हणून ऑलरेडी शासनाने केंद्रात दिलेले हा विषय वेगळाच आहे. आता अंतर्गत बाबा तुमच्या सुविधासाठी महापालिकेत तर पैसे नाहीत, विशेष अनुदानासाठी साहेब हे करणं गरजेचं होतं, ते तुम्ही केलंय ऑलरेडी, हे सांगायला पाहिजे ना तुम्ही.
साहेब, मी बोललोय की नाही, आता धरणात पाणी आपण एक महिन्यानं पुन्हा विचारणार बा ते आता पाणी कमी आहे असं काय तर कारण
पाणी कमी जर विचार, जे काही पाण्याचे डिस्ट्रीब्युशन प्रॉपर होणार.
Visual visual.
तर सर, उद्या म्हणजे थेट पाईपलाईन तुम्हाला म्हणतो आता म्हणजे पूर्ण काम पूर्ण झाले तर एक्झिस्टिंग लाईनला आम्ही डिस्ट्रीब्युशन चालू करू. एक महिन्याभरामध्ये त्यानंतर
एक महिन्यानंतर कुठेही पाण्याचं आंदोलन होणार नाही असं ठरवूया का आपण? ठरवूया. आज तारीख किती आहे? पुढच्या 15 तारखेला आम्ही परत एकदा इकडे यायची व्यवस्था करतो. बघू आपण ते झालंय का 15 तारखेला. आणि आम्ही नागरिकांनाही आवाहन करू, बाबा आले का सांगा आम्हाला डिस्ट्रीब्युशन.
साहेब, एकच मिनिट बोलतो.
त्यांचं होऊ द्या.
आज या ठिकाणी थेट पाईपलाईनच्या पाण्याची या ठिकाणी पाहणी केली, नेमका काय आढावा या ठिकाणी घेतलाय?
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते KOLHAPUR शहराला थेट पाईपलाईनचं पाणी मिळणार म्हणून 13 वर्ष प्रलंबित असलेल्या या योजनेला भेट देण्यासाठी आलेलो आहे. या योजनेसाठी केंद्र सरकारकडून 60% हिस्सा, महापालिकेकडून 20% हिस्सा आणि Maharashtra शासनाकडून 20% हिस्सा अशा पद्धतीची ही योजना होती. खरं पहिल्यांदाच मला आपल्याला या ठिकाणी समजावून सांगायचं आहे की मी कोणतंही श्रेय घेण्यासाठी या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो नाही. फक्त कोल्हापूरमध्ये गेल्या 2-3 महिने खूप मोठ्या प्रमाणात पाण्याची वानवा सुरू आहे. खूप मोठ्या प्रमाणात महिला रस्त्यावरती घागरी घेऊन आंदोलन करतायत आणि त्याचं समाधान शोधण्यासाठी आम्ही इथं सगळी मंडळी आलेलो आहोत. या योजनेची दिवाळीमध्ये अभ्यंग स्नान करून ही योजना पूर्ण झाली अशी ग्वाही माजी पालकमंत्र्यांनी दिलेली होती. आणि आम्ही आज इथं आल्यानंतर पाहिलं की पाईपलाईनचं पाणी हे या ठिकाणापर्यंत आलेलं आहे, परंतु इथून पुढं शहराला लागणारी जी डिस्ट्रीब्युशन सिस्टीम आहे ती सिस्टीमच अस्तित्वात नाही आहे. आत्ता अधिकाऱ्यांना विचारल्यानंतर ते सांगतायत की आम्ही 1 ते 2 महिन्यामध्ये या सगळ्या सिस्टीम्स जोडणार आहोत आणि मग पाणी मिळेल. मग मला माझा असा प्रश्न आहे की जर हे सगळं तयार नव्हतं तर तुम्ही उद्घाटनाची गडबड का केली? एकटे येऊन त्यामध्ये आंघोळ का केली? लोकांची दिशाभूल का केली? लोकांनाही समजावून सांगायला पाहिजे की अजून 6 महिने आपल्याला या थेट पाईपलाईनचं पाणी मिळणार नाही. आता याचा असा एक नवीन प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे की ही सिस्टीम सुरू होणार म्हणून जी शिंगणापूर योजना आपली पूर्वी कार्यान्वित होती ती सुद्धा बंद करण्यात आलेली आहे. जी सक्षम आहे, जी संपूर्ण शहराला उपनगरांना पाणी देते ती बंद करायला लावलेली आहे, कारण दोन्ही एका वेळेस या योजना चालू शकत नाही. आणखीन एक धक्कादायक बाब समोर आली ती म्हणजे की या सगळ्या सिस्टीम चालू करून सुद्धा अमृत योजना जी केंद्र सरकारची नवीन योजना आलेली आहे ती पूर्ण क्षमतेनं चालू झाल्याशिवाय हे संपूर्ण शहराला पाणी मिळणार नाही. ही एक धक्कादायक बाब आज आमच्या नजरेसमोर आलेली आहे. या अमृत योजनेमध्ये 12 पाण्याच्या टाक्या शहरात निर्माण करायच्या होत्या, त्यापैकी फक्त 4 पूर्ण झालेल्या आहेत, अजून 8 बाकी आहेत. त्याच्या डिस्ट्रीब्युशन लाईन किंवा त्याला पोचणारं पाणी त्याचा कसलाच पत्ता नाही आहे. मग या थेट पाईपलाईनचं पाणी, अमृत योजनेच्या त्या सगळ्या सिस्टीम्स, थेट पाईपलाईनच्या या सगळ्या सिस्टीम्स, या डिस्ट्रीब्युशन सिस्टीम्स अजून अस्तित्वात नसताना एवढा मोठा कांगावा का केला? आम्ही आज यांना इथं विनंती केलेली आहे की आपल्याला ही योजना पूर्ण करण्यासाठी, कोल्हापूर शहराला संपूर्ण पाणी मिळण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे ती मदत करण्यासाठी आम्ही तयार आहोत. ऑलरेडी त्यांचे काही जुने वॉल्स बदलणे, पाईप बदलणे, काही हेड्स टाकणे यासाठी आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं 5 करोड रुपये सँक्शन केलेले आहेत, त्याचे टेंडरसुद्धा झालेले आहेत आणि ती कामंसुद्धा आपण करून देत आहोत. म्हणजे हे कोणालाही न सांगता, श्रेय न घेता आम्ही केलेलं आहे. एक धक्कादायक बाब या सगळ्या योजनेमध्ये समोर आलेली आहे. काल ग्रामीण भागातले काही लोक या पाईपलाईनमध्ये जे बाधित झालेले आहेत, आत्तापर्यंत 8-10 ठिकाणी ही पाईपलाईन फुटलेली आहे, आपण स्वतः ती कव्हर केलेली आहे, पेपरला बातम्या आलेल्या आहेत. त्या गावातल्या लोकांच्या खूप मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे. 2 बाबी तपासाव्या लागतील. एक म्हणजे या पाईपलाईनचं जे काम आहे हे करत असताना एक सिस्टीम आहे की खुदाई करणे, त्यामध्ये खाली पिचिंग करणे, मुरुम घालणे, त्याच्यानंतर वाळू घालणे, त्याच्यावरती पाईप अंतरणे, त्याच्यानंतर वाळू, त्याच्यानंतर मुरुम, त्याच्यानंतर दगडाचं पिचिंग आणि वर डांबरी, एवढे सगळे लेयर्स ही पाईपलाईन लाँग लाईफ टिकावी म्हणून या सगळ्या प्रोजेक्टमध्ये अशा पद्धतीची ही योजना आहे 53 किलोमीटरची. परंतु ग्रामस्थांनी असं सांगितलं की तिथं फक्त चर खोदाई केली, पायपा टाकल्या आणि मुजवलेला आहे. तर याचा तपास झाला पाहिजे, तर त्याचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे. दुसरी एक बाब ग्रामस्थांनी समोर आणलेली आहे ती म्हणजे ही जी पाईपलाईन पूर्ण आहे ती स्पायरल पाईपलाईन पाहिजे होती. स्पायरल म्हणजे आत त्याच्यामध्ये रिंग असतात जेणेकरून ती स्ट्रेंथनिंग म्हणजे मजबूत असते. परंतु इथं जो काम कारभार झालेला आहे त्यामध्ये प्लेटा इथं आणल्या गेल्या, जाग्यावर त्या प्लेटा ब्लेंड केल्या गेल्या आणि त्याची पाईप तयार करून ती त्यामध्ये जमिनीत पुरली गेलेली आहे. हे दोन अतिशय धक्कादायक आणि काहीतरी गौडबंगाल असलेल्या बातम्या आमच्या समोर आलेल्या आहेत. आणि त्यामुळं मी केंद्र सरकारकडं, प्रधानमंत्री मोदीजी, गृहमंत्री अमितभाई शहा आणि या विभागाचे जे प्रमुख मंत्री असतील त्यांच्याकडं याच्या चौकशीची मागणी करणार आहे. या सगळ्या पाईपलाईन उकरून आम्ही तपासून बघणार आहे की याच्यामध्ये ज्या पद्धतीचे लेयर्स घालायला पाहिजे होते ते घातलेत का, यामध्ये जी स्पायरल पाईपची मागणी होती ती पाईप घातली का, आणि ज्याचा उल्लेख झाला की 8-10 वर्षापूर्वी, 7-8 वर्षापूर्वी या मोटरी घेतलेल्या आहेत आणि त्या आता आधुनिक पद्धतीच्या मोटरी आहेत का, ज्या आपल्या पूर्ण क्षमतेनं शहराला पाणी देतील का. तर असे अनेक विषय आता हे आपल्याला चौकशी केल्याशिवाय ते लक्षात येणार नाहीत. अजूनसुद्धा आम्हाला त्याचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे माहिती नाही. त्यामुळं या सर्व भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाकडं आम्ही याची तक्रार करून याच्यासाठी एक चांगली कमिटी, एक थर्ड पार्टी कमिटी नेमून या सगळ्याची सखोल चौकशी करून यामध्ये शहराच्या लोकांना, आमच्या लोकांना कोल्हापूरच्या फसवणूक झाली का ह्या तपास करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
यामध्ये काही घोटाळा?
व्हाईट पेपर म्हणजे तुम्ही जो कारभार केलेला आहे, व्हाईट पेपर म्हणजे काय, आपण एखादी योजना आणली तर ती सुरू केली, ती या स्टेजला आली, ती पूर्ण झाली, या या घरामध्ये पाणी मिळालं, हे सगळं त्यामध्ये यायला पाहिजे. तर व्हाईट पेपर म्हणजे त्यांनी या सगळ्या बाबी जनतेच्या समोर ठेवल्या पाहिजे होत्या. हे सगळे जनता अंधारातच आहे. आज इथं आल्यानंतर समजलं की पाईपलाईन डिस्ट्रीब्युशन सिस्टीमच नाही आहे. डिस्ट्रीब्युशन सिस्टीम नसेल तर त्या एरियामध्ये, त्या घरामध्ये पाणी जाईल कसं? इथंपर्यंत पाणी आलेलं आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी आंघोळ केली ते पाणी इथंपर्यंत आलेलं आहे, पण पुढं हे कधी होणार? हे सगळं 13 वर्षापूर्वी बजेट मंजूर झालेलं आहे. अजूनसुद्धा जर डिस्ट्रीब्युशन सिस्टीम नसतील तर हे लोकांना त्यांनी व्हाईट पेपरद्वारे समोर आणलं पाहिजे की एवढ्या गोष्टी झालेल्या आहेत, एवढ्या अपूर्ण आहेत, आम्ही एवढ्या दिवसात पूर्ण करू, ही माझी मागणी होती.
आंघोळीची घाई का झाली असं?
नाही, इथं कोल्हापूरमध्ये नेहमीच मी सांगत आलेलो आहे, श्रेयवाद घेण्याची खूप गडबड असते. आता त्यांनी येऊन आंघोळ केली, लोकांच्या डोळ्यात धुळफेक केली, त्यावेळी ते सत्तेत असताना राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा त्यांच्यासोबत सत्तेत होती.
उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना त्यांच्यासोबत सत्तेत होती, कोणाला त्यांनी इथं आणलं का? हे बजेट 60% बजेट केंद्राचं आहे, कुणालाही आम्हाला सांगितलं नाही, केंद्राचे कोणी नेतृत्व त्या ठिकाणी नव्हते. आणि राज्याचं फक्त 20% बजेट, ते सुद्धा यांनी एकट्याने जाऊन त्याचा उपभोग घेतला. आपण ऐकलं की पालकमंत्री महोदय आत्ताचे जे आहेत ते नाराज झाले, शिवसेनेचे पदाधिकारी नाराज झाले. हे श्रेय घेण्याच्या दृष्टिकोनातून केलेला एक म्हणजे बालिश प्रयोग आहे असं माझं मत आहे.
या पूर्ण योजनेमध्ये
प्रथम दर्शनी तरी खूप काही गौडबंगाल आणि घोटाळा दिसतोय आणि म्हणूनच मी आपल्याला सांगितलं की आम्ही केंद्र सरकारकडं याच्या चौकशीची मागणी करून एक चांगली केंद्रीय कमिटी या सगळ्या प्रोजेक्टवर, कारण हा केंद्राचा पैसा आहे, हा जनतेचा पैसा आहे आणि यामध्ये लोकांची फसवणूक होणे, धुळपेक होणे यासाठी ही चौकशी करणं अत्यावश्यक आहे. केंद्रीय समिती यावर नेमून त्याची चौकशी केली जाईल.
नाही, आज या ठिकाणी तुम्ही भेट दिलात, मात्र 13 वर्षात 8 अजून टाक्या अपूर्ण आहेत, 4 टाक्यांचं बांधकाम आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि अजूनही सप्लाय पुरवठाची हे नाही आहे. नेमकं सप्लाय कसा करायचा या संपूर्ण प्रकारावर अधिकाऱ्यांच्यावर दबाव आहे का अधिकाऱ्यांचं मौन आहे? अधिकाऱ्यांच्यावर मग कारवाई काय मागणी?
नाही, हे पहा, नेहमीच ते सत्तेत राहिलेले आहेत, मंत्री राहिलेले आहेत, त्यामुळं निश्चितच अधिकाऱ्यांच्यावर त्यांचं दडपण असणं हे स्वाभाविक आहे आणि म्हणून आज ते बोलत नाहीत किंवा त्यांना बोलण्याला मर्यादा आहेत म्हणून. आणि आम्ही सुद्धा कधी या सगळ्या गोष्टीचं श्रेय घ्यायचं नाही, कारण आम्ही आलो की ते म्हटले असते, त्यांचा स्वभाव एकदम बालिश आहे की ते म्हटले असते की बघा हे श्रेय घेण्यासाठी गेलेले आहेत, म्हणून आम्ही यामध्ये भाग घेतला नाही. परंतु आज परिस्थितीच अशी निर्माण झाली की ह्याची माहिती लोकांच्या समोर गेली पाहिजे, यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो.
आता तुम्ही पाहणी केली, आता संपूर्ण पाहणी केल्यानंतर आता जे पाणी जे आहे पूर्ण शहराला मिळालं पाहिजे, ते किती वेळ लागण्याची शक्यता आता वाटते आत्ताच्या परिस्थितीवर?
आता शहरात पाणी तुरळक म्हणजे 100% द्यायचं असेल तर 2% ठिकाणी जात असेल असं अधिकाऱ्यांचं मत आहे, वस्तुस्थिती माहिती नाही. परंतु हे जे 98%, 95%, 90% पाणी जे द्यायचं आहे, ह्यांचं मत आहे की एक महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करू. आता आज तारीख 13 मार्च आहे, 15 एप्रिलला आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी व्हिजिट करणार आहोत. आणि हे जे यांनी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं की आम्ही सगळ्या सिस्टीम्स चालू केल्या, त्या पोचल्या आणि पोचल्या का नाही आम्ही तिथं जाऊन बघणार. जर एरिया वाईज त्यांनी आता सांगितलं 11 ठिकाणी डिस्ट्रीब्युशन सिस्टीम, यात अमृतचा उल्लेख का केला जातो? अमृत ही योजना नवीन आहे, वेगळी आहे, त्याचं आणि याच्यामध्ये सांगड का घातली जाते हे मला अजून कळलेलं नाही आहे. अमृत ही योजना वेगळी केंद्र सरकारची योजना आहे. ते आता म्हणतात की आम्ही थेट पाईपलाईन आणि अमृत योजना मिक्स करून आम्ही डिस्ट्रीब्युशन करू, हा काय मूळ प्लॅन नाही आहे. तर या सगळ्या आता एक महिन्यानंतर आम्ही परत एकदा व्हिजिट करू, त्यावेळी त्यात खुलासा केला जाईल.
आणि आता राज्यात तुमची सत्ता आहे, गेल्या